महाराष्ट्रातील राजकीय वाटचाल कशी चालू झाली ही ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक घटकांच्या प्रभावाखाली घडलेली एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. आपण त्याचे काही आढावे बघणार आहोत. स्वातंत्र्यपूर्व काळ होता तेव्हा लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, आगरकर यांच्यासारख्या नेत्यांनी महाराष्ट्रात सामाजिक व राजकीय जागृती केली होती. काँग्रेस पक्षाची मुळे इथूनच खोलवर रुजली आहे. 1942च्या भारत छोडो आंदोलनात महाराष्ट्रातील सहभाग मोठा होता. त्यामुळे 1942मध्ये भारत छोडो आंदोलनात महाराष्ट्राने मोठा सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर लोकमान्य टिळक, गोपालकृष्ण गोखले, आगरकर यांच्या नेतृत्वाखाली यांनी महाराष्ट्रात सामाजिक व राजकीय जागृती केली होती. त्याचबरोबर स्वातंत्र्यानंतरही प्रारंभिक वाटचाल त्यांनी सुरुवात केली. 1960 साली संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. यशवंतराव चव्हाण हे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि तेव्हा काँग्रेसची मजबूत सत्ता होती. त्यामुळे यशवंतराव चव्हाण हे पहिले मुख्यमंत्री बनले. ग्रामीण विकास, सहकारी क्षेत्राचा विस्तार यावर भर होता. ग्रामीण विकास तसेच सहकारी क्षेत्रात सर्वात जास्त विस्तार करण्यावर यांचा भर होता. बहुपक्षीय युगाची सुरुवात 1990 नंतर सुरुवात झाली. त्यानंतर बरेच बहुपक्ष राजकारणात उतरले. तसेच शिवसेना भाजप युतीने 1995मध्ये काँग्रेसच्या दीर्घसत्तेला आव्हान दिले होते. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा प्रभाव वाढला होता. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना 1999 शरद पवार यांनी महाराष्ट्रातील सत्ता समीकरणात मोठा बदल केला होता. त्यामुळे शरद पवार यांचं नाव कधीही टॉपला असतं आणि आज देखील 2025नुसार महाराष्ट्राचा चाणक्य म्हणून त्यांना सर्वात जास्त मानलं जातं. त्याचबरोबर युती आघाडीचे राजकीय चढाओढ म्हणजेच 2000 ते 2020 पर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि शिवसेना भाजप युती यांच्यातच सत्ता बदल सुरू राहिले. शेती, पायाभूत सुविधा, शहरे आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण तापले होते. आपण बघितलं 2019मध्ये जी सत्ता बसली होती ती म्हणजेच महाविकास आघाडीची. त्यामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्याचबरोबर अजित पवार उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांनी 2022मध्ये शिंदे गटाने बंड करून भाजपसोबत युती केली होती. त्यानंतर शिंदे गटामध्ये सुद्धा अजितदादा उपमुख्यमंत्रीच बनले. त्यानंतर एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले होते. देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री बनले होते. त्यानंतर अजितदादा हे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची त्या ठिकाणी 2022मध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री पदावर त्यांना विराजमान होता आलं. त्यानंतर 2019 नंतरची उलटपालट विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजपसोबत वेगळी झाली. महाविकास आघाडी स्थापन झाली. महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव, काँग्रेस, राष्ट्रवादी असे काही गट पडले होते. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या बंडामुळे शिवसेनात मोठी फूट पडली आणि भाजप शिंदे युतीचं सरकार स्थापन झालं. जर 2019मध्ये हे सरकार टिकलं असतं तर आतापर्यंत खूप मोठं आश्वासने त्यांनी दिली आणि ते विकासाकडे चालना सुद्धा झाली असती. 2019मध्ये जर कधी उद्धव ठाकरेंचं सरकार आतापर्यंत स्थापन असतं तर आतापर्यंत महाराष्ट्राचा विकास खूप वर गेला असता. 2021-20मध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी बराच सपोर्ट महाराष्ट्रासाठी केला होता. तुम्हाला हवी असल्यास यातील एखाद्या टप्प्याची सखोल विश्लेषण करून देऊ शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा यामधील तुम्हाला कोणत्या सालाची माहिती पूर्णपणे बघायला आवडेल. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जोपर्यंत राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपल्या चॅनलवर असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.